इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ 9वा, ऊर्जा साधने, इ-चाचणी व्हिडिओ. प्रश्न क्रमांक 1, कशाच्या विहिरींमध्ये नैसर्गिक वायूंचे साठे आढळतात? पर्याय क्रमांक 1 पाण्याच्या, पर्याय क्रमांक 2 पेट्रोलच्या, पर्याय क्रमांक 3 डिझेलच्या, पर्याय क्रमांक 4 खनिज तेलाच्या. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 खनिज तेलाच्या. प्रश्न क्रमांक 2, काळे सोने कशाला म्हणतात? पर्याय क्रमांक 1 कोळसा, पर्याय क्रमांक 2 कोबाल्ट, पर्याय क्रमांक 3 लोखंड, पर्याय क्रमांक 4 खनिज तेल. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 खनिज तेल. प्रश्न क्रमांक 3, कशाच्या आधारे कोळशाचा वापर ठरवला जातो? पर्याय क्रमांक 1 गुणवत्तेच्या, पर्याय क्रमांक 2 रंगाच्या, पर्याय क्रमांक 3 ठिसूळतेच्या, पर्याय क्रमांक 4 आकाराच्या. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 गुणवत्तेच्या. प्रश्न क्रमांक 4, अरबी समुद्रातील खनिज तेल क्षेत्राचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक 1 नाहारकटिया, पर्याय क्रमांक 2 मुंबई हाय, पर्याय क्रमांक 3 पानम, पर्याय क्रमांक 4 लाखानी.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 मुंबई हाय. प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीच्या अंतर्भागातील तापमान प्रत्येक किती अंतराला 1 अंशाने वाढते? पर्याय क्रमांक 1 1 किलोमीटर, पर्याय क्रमांक 2 10 मीटर्स, पर्याय क्रमांक 3 10 किलोमीटर, पर्याय क्रमांक 4 32 मीटर्स. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 32 मीटर्स. अक्षय ऊर्जा स्रोत सूर्यप्रकाशाचा उपयोग करूया त्याचा. धन्यवाद.